Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवड शहरातील अवैध दारू विक्री व्यवसायावर सासवड पोलिसांची कारवाई. सासवड शहराच्या हद्दीत अवैधरित्या गावठी हातभट्टीची तयार दारू चोरून लोकांना विक्री करीत असल्याचं सासवड पोलिसांना समजलं होतं. त्याप्रमाणे सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी या अवैध दारू विक्री व्यवसायावर छापा टाकण्याकरिता सासवड पोलिसांची दोन पथके सासवड शहरात रवाना केली होती. या दोन पथकांनी सासवड शहरातील गिरमे आळी व कैकाडे आळी येथून दोघा जणांना ताब्यात घेतलेला आहे. यापैकी ऋषिकांत विजयानंद रासकर, वय 35 वर्ष, राहणार खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे याच्याकडून हातभट्टी दारूचे प्लास्टिकचे 47 फुगे, एकूण 9 लिटर 400 मिलीलिटर दारू, रुपये 940 रुपयांची दारू हस्तगत केलेली आहे. यासोबतच कैकाडे आळी येथून अटक करण्यात आलेल्या इसमाचं नाव आहे विलास मनोहर खुडे, वय 41 वर्ष, राहणार कुंभारवळण, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे याच्याकडून प्लास्टिकचे 45 फुगे हातभट्टीची तयार दारूने भरलेले हस्तगत केले असून एकूण 9 लिटर दारू या छाप्यामध्ये जप्त करण्यात आलेली आहे. या दारूची किंमत 900 रुपये अशी आहे. एकूण आजच्या कारवाईमध्ये 1800 रुपयांची अंदाजे दारू जप्त करण्यात आली असून वरील दोघांवरही महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 ख ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कारवाई ही सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन चोरगे, पोलीस हवालदार जब्बार सय्यद, सुहास लाटणे, गणेश पोटे, पोलीस अंमलदार अक्षय चिले, सचिन किवळे यांनी केलेली आहे. धन्यवाद.